सादर करणार आहे. प्रथम कवितेचे मी वाचन करते. कवितेचं नाव आहे तिरंगा आणि कवी आहे गुरुदत्त दिनकर वागदेकर. आता आपण कविता पाहूया आधी. केसरात आसमंत सजताना, केसरात आसमंत सजताना वसुंधरेने हिरवाईत नटावे. अलगद शुभ्र ढग जमताना आकाशाने निळाईत रंगावे. इंच इंच या मायभूमीचा गौरव अन अभिमानाचा, तिच्या रक्षणासाठी सज्ज त्याग करण्या या देहाचा. हे मायभू ऋण तुझे, हे मायभू ऋण तुझे सांग मी कसे फेडावे. केवळ तुझ्या रक्षणासाठी या देहाने कामी यावे, या देहाने कामी यावे. या रक्ताच्या प्रत्येक थेंब, या रक्ताचा प्रत्येक थेंब तुझ्याच कामी यावा. मरतानाही तुझाच टिळा माझ्या भाळी सजावा, माझ्या भाळी सजावा. एका गोळीने ह्या छातीवर, एका गोळीने ह्या छातीवर मायभू तुझेच नाव कोरावे. सरणावर जाण्याआधी मला, सरणावर जाण्याआधी मला तिरंग्यात छान सजवावे, तिरंग्यात छान सजवावे. रचनाकार आहेत गुरुदत्त दिनकर वागदेकर. आता ही कविता फारच सुंदर आहे आणि म्हणून मला याचे रसग्रहण करावे वाटते. आता परवा पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वतंत्रता दिन आहे, त्यानिमित्त ह्या कवितेचे रसग्रहण मी आपणासमोर सादर करीत आहे. आता पाहूया कवितेचे रसग्रहण. कवी श्री गुरुदत्त वागदेकर यांची तिरंगा ही कविता वाचल्यावर राष्ट्रभावनेतून स्फुरलेल्या शब्दांना, भावनेच्या उत्कटतेला आणि आल्हादकतेला रसिकांच्या मनात प्रेम भरून ठेवतो आहे हा तो तिरंगा. आणि मग हृदयाच्या अवकाशात तोच तिरंगा स्वतंत्र डौलाने अभिमानाने फडकू लागतो. राष्ट्रभक्तीची जाज्वल्यता ओसंडून वाहू वाहू लागली अशीच भावना कवीच्या मनात असावी असे मला वाटते आणि तसे घडतेही. केशरात आसमंत सजताना वसुंधरेने हिरवाईत नटावे. अलगद शुभ्र ढगांने जमताना आकाशाने निळाईत रंगावे. कवी म्हणतात, केशरी अंत आसमंत आणि हिरवाईत नटलेली वसुंधरा यांच्यामध्ये अलगद विहरणारे पांढरे शुभ्र ढग असे तिरंग्याचे तीनही रंग मनाच्या कॅनव्हासवर अवतरतात. उत्साहाने स्वतंत्रपणे फडकणारा तिरंगा ध्वज मनाला उभारी देऊन जातो. निळाईत रंगलेले ते अशोक चक्र समर्थपणे मनात रेखाटले जाते आणि असा तो परिपूर्ण तिरंगा ध्वज देशवासियांच्या मनात देशभक्तीचा दीप तेवत ठेवतो. आसमंताचे सजणे, वसुंधरेचे नटणे, निळाईचे निळाईत रंगणे आणि पांढऱ्या शुभ्र ढगांचे लीलया विहरणे याचा संबंध कवी राष्ट्रध्वजाच्या तीनही रंगाशी खुमासदारपणे लावताना दिसतो. कवी पुढे म्हणतात, इंच इंच या जन्मभूमीचा गौरव अन अभिमानाचा, तिच्या रक्षणासाठी सज्ज त्याग करण्या या देहाचा. राष्ट्रध्वज हा प्रत्येक स्वतंत्र राष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असतो. राष्ट्रप्रेमाचा तो मानबिंदू असतो. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज प्रथम मानाने फडकला, त्यामागे कित्येक शूरवीरांचे रक्त सांडलेले आहे. प्रत्येक राष्ट्राला स्वतंत्र होण्याचा अधिकार असतो आणि त्यासोबत राष्ट्राच्या सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याचे कर्तव्यही अस्तित्वात येऊन जाते. या भावनेची कविता ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. कवी म्हणतात, मायभूमीच्या गौरवास्पद व अमूल्य अशा प्रत्येक इंच मी माझ्या मनाच्या आसमंतात अभिमानाने जतन करतो. हा देश प्रेमाचा भावनावेग एवढ्यावरच थांबत नाही. देशाचे सैन्यदल तसेच देशरक्षणासाठी परकीय आक्रमण तत्परतेने कौशल्याने परतवून लावतो. त्याबद्दल कवीचे विचार मिळालेल्या कांचनी स्वातंत्र्याचे काळजीपूर्वक जतन करण्यास तत्परता दाखवतात. गे मायभू ऋण तुझे सांग मी कसे फेडावे. कवी म्हणतात पुढे, गे मायभूमी ऋण तुझे सांग कसे मी फेडावे, केवळ तुझ्या रक्षणासाठी ये या देहाने कामी यावे. म्हणजेच मातृभूमीच्या रक्षणासाठी मी माझ्या देहाचा त्याग करण्यास क्षणाचाही विलंब लावणार नाही, असे कवी म्हणतात.
कवी नुसते प्रेम करून थांबत नाही, तर त्या प्रेमाच्या जतनासाठी प्राणाचीही पर्वा करीत नाही. मला प्रेमातिशयाने दिव्यावर झेप घालणाऱ्या पतंगाची आठवण या ठिकाणी आल्या वाचून राहत नाही. पुढे कवी म्हणतात, या रक्ताचा प्रत्येक थेंब तुझ्याच कामी यावा, मरतानाही तुझाच टिळा माझ्या भाळी सजावा. आता या ठिकाणी या भूमीत जन्म मिळाला म्हणून स्वतःला धन्य समजणारे कवी तिचे ऋण फेडण्यासाठी धडपड करीत आहेत. आई थोरे तुझे उपकार असे भाव तो व्यक्त करताना दिसतो. परकीय आक्रमणासोबतच वेळोवेळी देशावर येणाऱ्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, भावनिक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता या त्रयीवर जर संकट आले तर त्यात खारीचा वाटा उचलताना या देहाने कामी यावे असे कवीला वाटताना या ठिकाणी जाणवते. एका गोळीने छाताडावर मायभू तुझेच नाव कोरावे, सरणावर जाण्याआधी मला तिरंग्यात छान सजवावे असे शेवटी कवी म्हणतात. देशाचे इंच इंच रक्षण करताना कवीला आपल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचे समर्पण अपेक्षित आहे आणि मृत्यूपरांत मातेच्या पवित्र मृत्तिकेचा टळा टिळा माझ्या भाळी सजला जावा असे त्यांना वाटते. येथे प्रेमरसाचे वीररसात रूपांतर झालेले दिसते. वात्सल्य रसाची प्रेमरसातून वीररसातून अनुभूती या ठिकाणी कवीच्या ठिकाणी आहे असे मला वाटते. देशप्रेमाने पछाडलेला त्याचा भाव मृत्यूला घाबरत नाही. देशासाठी प्राणार्पण हे तो त्याचे सद्भाग्य समजतो. वीराला मृत्यूचे भय नसतेच, कारण रक्षणकर्त्याचे काम तो निष्ठेने आत्मसमर्पण भावनेने करीत असतो. आता या ठिकाणी तिरंगा या कवितेतून व्यक्त होताना कवी त्याच्या निधड्या छातीवर बंदुकीच्या गोळीने मायभूमीचे नाव कोरले जावे अशी तीव्र इच्छा व्यक्त करतात. तेव्हा वीररसाचा परमोच्च बिंदू गाठल्याचे प्रतीत झाल्या वाचून राहत नाही. आपल्या अंत्यसमयी भूमातेच्या अंकावर पहुडण्यात धन्यता मानणारा तो एक अत्यंत तीव्र अपेक्षा प्रकट करतो, ती म्हणजे तिरंग्यात त्याचे पार्थिव सजवले जावे, मगच सरणावर ठेवून अग्निप्रद्वीप्त व्हावा. याचा अर्थ असाच असावा की आपले जीवन देशासाठी आणि फक्त देशसेवेतच संपावे. शेवटच्या क्षणापर्यंत शर्थीने लढणाऱ्या अभिमन्यूची आठवण येथे आल्या वाचून राहत नाही, हेच खरे.
मला वाटते हा कवी स्वातंत्र्यवीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या रक्ताच्या वंशवेलीतला असावा किंवा देशाला योग्य त्या सुंदर आकारात आणण्यासाठी प्रयत्नशील असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, ज्योतिबा फुले, रतन टाटा, अब्दुल कलाम, जयंत नारळीकर या आणि अशा व्यक्तिमत्वाने प्रेरित झालेला हा कवी असावा. राजा छत्रपती सोबत सिंहाचा छावा असलेला शंभूराजा ह्यांना कवीने हृदयात पेरून त्याला आता कोंब फुटलेले असावेत असे मला वाटते. चपकल अर्थ प्रतीत करणारे शब्द, सोज्वळ नि स्वच्छ भावना नि अनन्यसाधारण कल्पना या साऱ्यांची अनुभूती कवितेतून नक्कीच जाणवत जाते आणि अत्युच्च बिंदूला पोहोचून कविता संपते. हे कवितेच्या यशाचे रहस्य मला जाणवते. ही आत्मसमर्पणाची भावना वाचकांच्या मनाच्या गाभाऱ्यात दृढ करत कवी स्वतःला सादर करतो. कवीबद्दल सांगावे वाटते की आळात आहे म्हणून पोहऱ्यात आहे अशा अनेक कविता त्यांच्या आपण पाहू शकतो. विविध साहित्य स्पर्धांमध्ये शंभरपेक्षा जास्ती पुरस्कार आणि सन्मान प्राप्त अशा या कवीबद्दल थोडक्यात कविता जगणारा कवी म्हणजे गुरुदत्त वाकदेकर असे म्हटले तर नक्कीच वावगे ठरू नये. इथे कविता सॉरी इथे कवी आपल्या भावना चढत्या भाजणीतून कडव्यांच्या रूपात आपल्यासमोर सादर करतो. शब्दांना अर्थात्मक ताल त्यात जाणवतो. भावनात्मक क्लायमॅक्स उत्तम जमला आहे. राष्ट्राप्रती भक्तिरसाने, शौर्यरसाने, करुण रसाने व अंती भारत मातेच्या ममतामयी मातेच्या वात्सल्य रसाने कविता पूर्ण परिपूर्ण आहे असे मला वाटते. धन्यवाद.